आजच्या पदार्थाला नावं मी माझ्या महाराष्ट्रीयन पद्धतीने दिलेली आहेत.
आज आपण करूया साऊथ इंडियन थाळी. त्यासाठी आधी सांबर करून घेऊ. तेल घालू, मोहरी टाकू त्याच्यात, कांदा, लसूण, आलं, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, टमाटा घालू, एक टमाटा घेतलेला आहे, कढीपाला, शेंगा, डाळ घालू, तुरीची डाळ आहे ही भिजवून घेतलेली आहे, तिखट, हळद, सांबर मसाला, हिंग, मीठ, पाणी घालून घेऊयात. दोन वाट्या पाणी घालायचं आहे. झाकण लावून शिट्टी काढून घ्यायची आहे. दुसरीकडे आपण रसम रसम करूयात. त्याच्यासाठी तेल घालू, मोहरी, जिरे, आलं, कढीपाला, दोन टमाटे घेतलेले आहेत आपण, चांगले परतून घ्यायचे आहेत. त्याच्यात हिरवी मिरची, हिंग, लाल मिरची, चिंच घालूया थोडी, सांबर पावडर, रसम पावडर घालायची आहे, थोडीशी डाळ घालायची आहे तुरीची भिजवलेली, दोन दोन वाट्या पाणी घालायचं आहे, डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं आहे, मीठ घालू, थोडासा गूळ घालू. हे आपण आता शिजत ठेवूयात. आता कढी करून घेऊयात आपण. त्यासाठी तूप घातलेलं आहे एक चमचा, दही फेटून घ्यायचं आहे. मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहेत, लसूण आलं घालायचं आहे, हिरवी मिरची घालायची, कांदा घालायचा आहे, थोडीशी मेथी घालायची आहे, कढीपाला, लाल मिरची चांगलं परतून घ्यायचं आहे, हळद घालायची आहे, हिंग थोडासा. आता आपण ते ताक घालून घेऊयात. आपण ताकाला काही लावलेलं नाही आहे पीठ वगैरे. थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे. आपली कढी, सांबर आणि रसम तयार आहे. आता आपण भाजी करून घेऊयात. त्यासाठी एक चमचा तेल घालायचं आहे. कोकोनट ऑइल घातलेलं आहे. जिरे घालायचे, मोहरी घालायची, आलं, मिरची, लसूण, लाल मिरची, कांदा. आता गा आपण गाजर घालून घेऊ त्याच्यात. बारीक केलेले आहेत गाजर. थोडंसं परतून घ्यायचं आहे. बीन्स घालूयात. मिरेपूड घालायची आहे थोडीशी, मीठ घालायचं आहे. पाणी घालून घेऊयात एक कपभर. शिजून घेण्यासाठी गाजर आणि बीन्स शिजून घेण्यासाठी वल खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं. झाकण ठेवून आपण शिजवून घेऊयात. आता आपण तूप घालू दोन कढईमध्ये. हरभऱ्याची डाळ भिजवलेली आहे आठ तास. चांगली तुपावर परतून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण दोन वाट्या पाणी घालून शिजवून घ्यायची आहे डाळ मऊसूत. झाकण ठेवून शिजवायची आहे. आपण आता फोडणी करून घेऊ. तूप घालू, मोहरी, जिरे, कढीपाला, आलं, कढीपा, लाल मिरची, कोशिंबीरसाठी फोडणी करायची. उडदाची डाळ घालायची आहे थोडीशी.
आपली फोडणी तयार आहे. गॅस बंद करून घेऊ. आपण मिरेपूड घालायची आहे काकडीमध्ये, मीठ घालायचं आहे, दही घालायचं आहे. दही घालून मिक्स करायचं आहे. आता फोडणी घालून घेऊ. कोशिंबीर तयार आहे. डाळ आपली शिजलेली आहे. त्यात गूळ घालून सुंठ पावडर एक चमचा, वेलची पावडर एक चमचा, दूध घालायचं आहे एक कपभर, कोकोनट ऑइल घा कोकोनट दूध घालायचं आहे. झाकून परत शिजवून घ्यायचं आहे. आपण परत एक छोटंसं कढई ठेवू, त्याच्यात तूप घालू दोन चमचे, काजू, बदाम, मनुका हे सगळं परतून घ्यायचं आहे. बंद करून आपण त्या ह्याच्यात घालायचं आहे. थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे. आता आपण भात करून घेऊयात. दोन चमचे तूप घालायचं आहे, जिरे घालायचे आहेत, दालचिनीचा तुकडा, आलं, मिरची, कढीपाला, बस थोडीशी उडदाची डाळ घालायची आहे, एक चमचा हिंग, भात घालून घ्यायचा आहे, खो खोबरं घालायचं आहे, थोडीशी मिरीपूड घालायची आहे, एक चमचा मीठ घालायचं आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात. सुरुवातीला मीठ, लोणचं, कोशिंबीर, भाजी, पापड, भात, कोकोनट भात घ्यायचा आहे, साधा भात, कढी, सार, सांबर, खी खीर.